मनसे तर्फे बेलापूर येथे ब्रास बँड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते आग्रिकोळी संस्कृतीचा पारंपरिक संगीतमय ठेवा जपण्यासाठी या ब्रास बँड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते या महोत्सवाला मनसे नेते अमित ठाकरे अभिजित पाणसे आणि शर्मिला ठाकरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली होती यावेळी मनसे नेते अमित ठाकरे यांनी ब्रास बँड वादनाचा मनमुराद आनंद लुटला यासोबतच अमित ठाकरे यांनी बेंजू वाजवण्याचा देखील आनंद लुटला काय सांगणार सर या ठिकाणी एवढा मोठ्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे अनोखा महोत्सव आहे नेमकं काय प्रतिक्रिया व्यक्त करा आज तसं सांग बघायला गेलं तर आमच्या संस्कृती आमची जी आगरी कोळ्यांची संस्कृती संस्कृती आहे त्या संस्कृतीला एक मुभा म्हणजे एक मोठा देण्यासाठी आम्ही काहीतरी एक वेगळं नियोजन केलं प्रत्येकजण इकडे वेगवेगळ्या काहीतरी राजकीय पक्ष आहेत वेगवेगळ्या काही नाही काही कार्यक्रम घेत तर आमचा त्यामागचा असा काही उद्देश नाही आहे पण कसं आमची संस्कृती आग्रिक मी कोळी असल्यामुळे आमच्या संस्कृतीचा कुठेतरी उद्धार व्हावा म्हणून आम्ही या बँड ब्रास बँड महोत्सवाचा आम्ही नि आयोजन केलेलं आहे आणि सन्माननीय अमित साहेब स्वतः ब्रास बँडचे खूप आवडते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनाही आवड आहे म्हणून ते स्वतः इथे येऊन आमच्याकडे आलेले आहेत तसं